नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सराव संच 2.2ला सुरुवात करणार आहोत, समांतर रेषा व छेदिका. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण सराव संच 2.2 सुरू केलेला असून त्यातला पहिला प्रश्न जो आहे, शेजारील आकृती. शेजारी आकृती जर रेषा यम आणि एन या दोन रेषा जर समांतर असतील, रेषा यम आणि एन या दोन रेषा समांतर असतील, रेषा ही पी त्यांची छेदिका. तर रेषा पी ही त्यांची छेदिका असेल तर आपल्याला एक्सची किंमत विचारलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर या ठिकाणी आपल्याला असं माहिती आहे की आंतरकोन या ठिकाणी आपल्याला दोन्हीही आंतरकोन दिलेले आहे. बघा, 3x जो आहे हा आंतरकोन आहे आणि x सुद्धा आंतरकोन आहे. तर दिलेले जे कोन आहे ते आंतरकोन आहे आणि आंतरकोनामध्ये तर आंतरकोनाच्या मापांची बेरीज, तर आंतरकोनाच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते विद्यार्थी मित्रांनो. किती असते? 180 अंश असते. त्याकरिता आपण काय करणार आहोत आता, 3x अधिक x बरोबर 180 अंश. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 3x इथं एक्सच्या पुढे काही नाही म्हणून 1 असतो, म्हणून 3 अधिक 1 4 आणि x जसाचा तसा इथं 180 आपण लिहित आहोत आणि x बरोबर 180 भागिले 4. 180 आपल्याला 4ने 180ला भाग द्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी आपण भाग द्यायला बसू. बे एक बे. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं दोनाची विभाज्यता कसोटी वापरत आहोत. दोनाची जी कसोटी ती वापरत आहोत. दोनाच्या कसोटीत 4 सुद्धा येतात, दोनाच्या कसोटीमध्ये हे 18 सुद्धा, दोनाच्या पाड्यात 18 सुद्धा येतात. म्हणून आपण इथं दोनाने भाग देत असू. बे एक बे, बे दोन्ही 4, बे बे नवे 18 है ना, आणि हा 9 शून्याशी 0. पुन्हा बेने भाग देऊ. बे एक बे, बे चौक 8, एक उरला म्हणजे 10 झाले. बे पंचे 10, किती उरले? 45 अंश. एकची किंमत किती आली मग? 45 अंश. बघा मी या ठिकाणी लिहिते, एकची किंमत किती आली? 45 अंश. आणि इथं किती विचारलेलं आहे? 3x विचारलेले आहे. 3x इथं आपण या ठिकाणी लिहित असून या ठिकाणी 3 गुणिले एक्सची किंमत 45 लिहित आहोत. बघा या ठिकाणी बघा, 3 गुणिले 45 करत असून आपण 45ला 3ने गुणायचं आहे. 3 5 15, हातचाला 1, 3 1 3, 3 7 झाले 9, 3 चौक 12, 12 ने 13, किती झाले? 135 अंश. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी एकची किंमत मिळाली आणि 3 एक्सची पण मिळाली. जर यांचा परताळा जर घ्यायचा असेल विद्यार्थी मित्रांनो, याची जर बेरीज केली तर तुम्हाला बरोबर 180 बेरीज मिळणार. धन्यवाद विद्यार्थी.